हाय फ्रेंड्स, श्री स्वामी समर्थ. मी कल्पना शिंदे आणि आता आपला सण येत आहे गणेश उत्सव. तर लहानापासून मोठ्यांना सर्वांनाच उत्सुकता असते आणि आम्ही त्यासाठीच आलो आहे इथे. तर इथे खूप छान छान गणपतीच्या मूर्त्या आहेत. तर तुम्हाला मूर्त्या आवडल्या तर तुम्ही ऑर्डर करू शकता. चला आता आपण मूर्त्या बघूया. मी तुम्हाला दाखवते आणि मी तिथं फोटो पण टाकले, फोटोही टाकले आहेत गणपतीचे छान छान. तर तुम्हालाही आम्हाला तर खूप आवडले आणि तुम्हालाही आवडतील. तर चला आपण बघूया. आपण सुरुवात करूया स्वामींच्या मूर्तीपासून. आणि बघा, ही मूर्ती तुम्हाला सर्वांनाच माहिती असेल, खूप फेमस आहे. कमेंटमध्ये नक्की सांगा ही मूर्ती कोणती आहे ती. आणि ही मूर्ती मला खूप आवडली आहे, कारण गणपतीच्या गालावर डिंपल आहे. बघा तुम्ही, मी पहिल्यांदा बघितलेली आहे ही मूर्ती. तर आता आपण त्यांना विचारूया ज्यांची चित्रशाळेचं शॉप आहे, गणेश रोहेकर. ते आता इथे उपस्थित नाही आहे, म्हणून त्यांचे भाऊ आहेत निलेश पालकर. तर ते आता आपल्याला सविस्तर माहिती देतील की गणपती कुठून कसे आणले ते.
गणपती आमचे पेणमधून येतात. पेंटिंग आमची असते, आम्ही कच्ची मूर्ती घेतो. आणि आमच्याकडे यावर्षी लालबागचा राजा हा आम्ही आणला आहे. या लालबागच्या राजाला आमच्याकडे एवढी डिमांड आहे की ही मूर्ती अक्षरशः लालबागच्या राजासारखी आणि सर्वांना ही आवडलेली आहे. तरी पण आम्हाला या मूर्तीच्या भरपूर मागण्या आहेत. ही आमच्याकडे यावर्षी पहिल्यांदाच मूर्ती आली आहे.
काहीतरी वेगळं म्हणून.
एक वेगळं म्हणून मूर्ती आलेली आहे. तिचे डोळे एवढे चांगले आहेत, एकदम सुंदर सुबक डोळे आहेत.
आता गणेश रोहेकर आले आहेत आणि ते आता तुम्हाला सांगतील.
पहिलं म्हणजे तो नमस्कार, श्री आर्ट्समध्ये आपले हार्दिक स्वागत आहे. लालबागच्या राजाच्या मूर्त्या यावेळेला चांगल्या व सुंदर झाल्यामुळे भरपूर मागण्या वाढलेल्या आहेत आणि लालबागचा राजा म्हणजे नवसालाच पावतो, तर नक्कीच तुम्हालाही पावेल. लवकरात लवकर श्री आर्ट्समध्ये बुकिंग करायला यावे.
तर गणेश भाऊ, मला हे विचारायचं आहे की तुमच्या मूर्त्या फक्त आपल्या मुंबईमध्येच असतात का बाहेर ठिकाणी पण जातात?
नाही नाही, आपल्या मूर्त्या बाहेरही जातात. आता प्रथम म्हणजे ही मूर्ती पहिली बुक झाली होती ती बीडमध्ये आणि दुसरी मूर्ती आहे पुणा, त्यानंतर सातारा, नाशिक, नंदुरबार, नागपूर या ठिकाणी तर आत्तापर्यंत जरी बुकिंग आलेले आहे.
तर बघा, म्हणजे मला पण खूप म्हणजे असं छान वाटलं की म्हणजे आपल्या इकडच्या मूर्त्या बाहेर जातात आहे. म्हणजे या गोष्टीचा मला पण खूप अभिमान आहे की म्हणजे यांच्या मूर्त्या कुठपर्यंत फेमस झालेल्या आहेत. तर तुम्हालाही बाप्पाची मूर्ती बुकिंग करायची असेल तर चिंचपोकळी स्टेशनच्या बाजूला पेट्रोल पंप आहे आणि पेट्रोल पंपच्या समोरच श्री आर्ट्स म्हणून चित्रशाळा आहे. तिथे जाऊन तुम्ही बुकिंग करू शकता.